नमस्कार. आज गंगाखेड शहरामध्ये संस्कृत सोहळा परंपरा दहीहंडी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी यज्ञभूमी मोठ्या उत्सवाने गोविंदाने सहभाग घेतला. संत जनाबाई जन्मस्थान, अहिल्याबाई राजमाता होळकर चौक, श्रीराम चौक, भगवती चौक या ठिकाणी अनेक अनेक ठिकाणी गोविंदाने सहभाग घेऊन दहीहंडीचे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे झाले. यावेळेस पोलीस प्रशासनाने खूप सहकार्य केले. यावेळेस पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे साहेब या करोचत बंदोबस्तामध्ये गोविंदाचे साजरीकरण झाले. तसेच शहरातली प्रतिष्ठित नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळेस लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, OBC foundation इंडियाचे पण हजर होते. युवकांना सहभाग घेऊन मोठ्या उत्साहात दहीहंडी कार्यक्रम संपन्न झाला.
यज्ञनारायण भगवान की, यज्ञनारायण भगवान की, यज्ञनारायण.
चॅनलला सबस्क्राईब करा, jantecha karndhar like करा, शेअर करा आणि पुढं पाठवा.